हां,
हे बघा, आता मी मोहरीची भाजी कसे बनवते तुम्ही पहा. पहिले का टाकतात?
तेल,
पहिले टाकतात तेल,
मग जिरं, हे काय मग
आता ही मोहरीची भाजी बनवणं चालली. आता ही कशी बनवते आहे ना, आता ही आमची सरी आहे ना, आता हे करून धावते.
सगळं दवा ना माय.
आता हे मोहरीची भाजी आता ही कशी करतात हे बघा आता. हां, काय टाकलं त्याच्यामध्ये?
तिच्यामध्ये तेल टाकलं पहिले, जिरं टाकलं,
हां, आता काय टाकायचं त्याच्यात? हां, हे आता काय टाकलं आहे? जिरं.
जिरं टाकलं.
हां, आता त्याला थोडंसं कलसून घ्यायचं.
हलवून घे.
थोडं आता कलसल टाकलं त्याला जिऱ्याला. आता थोडंसं लाल व्हायचा टाईम आला. अजून काय टाकायचं त्याच्यामध्ये?
आता टाकायचं तेल. मिरकूट.
हां, हे काय आता मिरकूट.
आता हे मिरकूट टाकणं चालू आहे.
हां, आता हे टाकलं आहे मिरकूट.
मीठ टाक,
आता त्याला थोडंसं हां मीठ टाकायचं.
मीठ टाकणार आहे. आता थोडंसं मीठ टाकते.
टाक भाजी दे टाकून भाजी चटकन टाक,
आता ही
आता ही मोहरीची भाजी तिच्यामध्ये टाकते. पहा तुम्ही कशी टाकते.
आहे आता मोहरीची भाजी, कशी छान होती बघा आता ही.
टाक चटकन दे टाकायचं पटकन, हलवून घे जरा, हलवून घे, टाक पटकन.
हां, टाका.
शिजवायला
आता त्याला थोडंसं
त्याला थोडंसं आता हलवून घेणं लागेल.
हां हलवून घ्यायचं त्याला थोडं. आणि त्याच्यामध्ये थोडा कांदा बी टाकला चालतो बरं का सुरुवातीला.
हो, टाकलं चालेल.
आपण जिऱ्याबरोबर आहे ना कांदा पण टाकला थोडासा तरी पण चालतो.
हो, ते टाकलं पाणी.
आता थोडं याला वापरून घेतलं. आता याच्यामध्ये काय टाकायचं असतं?
आता याच्यामध्ये पाणी टाकणार.
हां, आता पाणी टाकायचं. टाका आता पाणी. थोडंसं नॉर्मल शिजण्यासाठी त्याला पाणी टाकावं लागेल. आता याच्यामध्ये पाणी टाकलं.
आता त्याला हलवून घ्यायचे.
आता याला थोडंसं काय ना मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे टाकलं का?
हां, हो, टाकलं ना, टाकलं ना आता.
मीठ टाकलं का मीठ? हां, आता ही आता झाली आपल्याला तिची भाजी कशाची? मोहरीची भाजी.
मोहरीची भाजी झाली आहे.
ही आता आपल्याला थोडी कलसून झाली. आता हिला थोडासा कलर आला की ही लगेच खाण्याजोगती होऊन जाईल.
आता ती
आणि ही जी मोहरी असते ना, ही ज्या माणसाचे टोंगळे दुखतात, हातपाय ठणकतात, त्यासाठी उपयुक्त पडते.
त्यांना चालतात.
म्हणजे गरमीचं असतात ते खाण्यासाठी. नमस्कार.